सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी ना कपाट आवरायला घेते. कपाटामध्ये ना कपडे ठेवायला व्यवस्थित जागा पुरत नाही. जागा का पुरत नाही आहे, जागा ठीकठाक बऱ्यापैकी, पण काय झालं, बांगड्या नटायचं याचं सामानच ह्यात भरून ठेवले. क्लच, चारूसाठी गळ्यातले सेट वगैरे, कानातले वगैरे असं साडीवर ड्रेसवर घालायला हे सगळं असं भरून ठेवलं. तर त्याच्यामुळे इथं पसारा खूप दिसायला लागलाय. आता तो पसारा आवरायला घेते. तर त्याचसोबत तुम्ही बघा बांगड्या किती, त्या बांगड्याने ही पिशवी भरली बघा. आणि त्या बांगड्याची पिशवीनं एवढी जागा आहे ताटली, तर इथं दोन तीन ड्रेस बसतील. तर घरामध्ये एक बरणी पडली होती, ह्यामध्ये मी निरमा साबण वगैरे ठेवत होते. तर आता ह्यामध्ये सगळ्या बांगड्या सेट करते. तुम्हाला माझ्या बांगड्या पण दाखवत चालते, कसल्या कशा कशा बांगड्या तर मी कुठून घेतलेल्या. आता बांगड्यांचा पसारा असा पडला आणि तो आवरायला घेते मी. मोबाईल ठेवला आहे बेडवर, बेडवर मोबाईल ठेवून सुरुवात करते दाखवायला. ही भरणी आहे माझ्याकडं निरम्याची, वॉशिंग मशीनच्या निरम्याची भरणी, आणि त्यामध्ये व्यवस्थित लावून ठेवते. आता स्टोरेज कुठं ना कुठं ॲडजस्ट करावंच लागणार आहे. तर बघा ह्या पहिल्या सगळ्यात जुन्या बांगड्या आहेत माझ्याकडून. आजकाल वेअरच करत नाही, अगोदर खूप नटायचा ह्याचा नाद होता. ह्या वेगवेगळ्या आहेत, शंभर शंभर रुपयाला, पन्नास पन्नास साठ साठ रुपयाला विकायला यायच्या, त्या घेतलेल्या. ह्या दोन हे असे मोकळे बॉक्स बहिणींच्या ह्यांचे कोणाचे असले ना मुलींच्या ह्यांचे की मी गोळा करून ठेवते आणि त्यामध्ये हे असं ठेवून देते, म्हणजे आहे तशाच वाटतात. अजून खूप बांगड्या आहेत पण ते मी कुठे ठेवलेत काय माहिती. मी दोन वर्षापूर्वी ना चुलत बहिणीकडे गेले होते, तर तिथं होतं फेस्टिवल. त्या फेस्टिवलमध्ये साडीच्या मॅचिंगला म्हणून अशा घेतल्या होत्या बघा बांगड्या. ह्या शंभर शंभर रुपयाला कोणते हे घ्या. अजून वेअर केलेल्या नाही बघा, धाग अजून घातलेल्या नाही, नुसते घेऊन ठेवते. आवडच राहिली नाही नटायची का काय माहिती. फास्ट दाखवते. ह्या घातल्यात मी, ह्या तेव्हा तब्येत पण कमी होती ना, दोनशे का अडीचशे रुपयाला घेतल्या होत्या. ह्यामध्ये बांगड्या आतमध्ये घालून ह्या वापरायच्या, ह्या घातल्यात मी. ह्या आता मला वाटतं थोड्या बारीक यायला लागल्यात, तरी पण मी डब्यात व्यवस्थित ठेवल्या बघा, जशा तशा नवीन वाटतात, जशा तशा नवीन असल्यासारख्या. परत तुम्हाला आवडीच्या माझ्या बांगड्या मी जास्त वापरली. ह्या पण तीनशे साडेतीनशेच्या आसपास घेतलेल्या होत्या बघा. ह्या पण वापरते मी, पैठणीवर अशा बांगड्या यूज करते. ह्यामध्ये थोड्या हे घालून ह्या अशा बांगड्या ह्यात पण आहे दोन तीन प्रकारच्या मिक्स झाल्यात. ह्या सगळ्यात सुरुवातीला माझ्याकडे एकही बांगडी नव्हती तेव्हा ह्याचा सेट घेतला होता. ह्याच्यामध्ये चॉकलेटी बांगडी, याच्यामध्ये चॉकलेटी बांगडी आणि ह्या अशा कडने आत प्लेन बांगड्या होत्या. आता कुठं पडल्यात काय माहिती. त्याचसोबत ह्या अशा अशा पण चार, ह्या दोन दोन करून अशा वापरून टाकल्यात मी. ह्या पण ठेवल्यात. ह्या अशा सहा घेतल्या होत्या. अशी पिस्ता कलर साडी सहा घेतल्या होत्या, त्यातल्या दोनच राहिल्यात. त्यातल्या निम्म्या बांगड्या ह्या आहेत आणि ह्यामधले पोपटी कलरच्या बांगड्या बघा, ह्या पण मला खूप आवडतात. ह्या अशा कलरची साडी तुम्हाला मी आता सांगितलं पिस्ता कलर, त्या साडीवर मी वापरत असते. ह्या अशा काय मी घालतच नाही, मी घेतल्याच का होत्या काय माहिती. ह्या देऊन टाकणार आहे बहिणींना, ह्यांना वहिनीला, ह्यांना. ह्या अशा आता म्हणजे आवडूच लागल्या नाही, घातल्या पण नाही, घेतल्या का होत्या काय माहिती. हे एकदाच घेतले, असं नाही आहे की मी एकदमच घेतलेत. हे खूप दिवसाचे चार पाच वर्षापासून पडल्यात. हे असे मोठे म्हणलं सगळेच घालतात. मी बऱ्याचशा लेडीजना पार्टी वेअर साड्यांवर, पैठणीवर, ह्याच्यावर दिसायला छान दिसतात. ह्या नवरात्रीमध्ये घेतल्या होत्या, मला वाटतं दोन नवरात्री झाल्यात, तरी अजून एकदाही वेअर केली नाही. ही घालल कुठल्या तरी साडीवर, बसतील की नाही मला नाही माहिती. त्यातलाच हा पिंक शेड, पिंक शेडचा तर आता मेन म्हणजे माझ्याकडे साडी पण राहिली नाही आहे. ड्रेस आहे तर आहेत साधे ड्रेस, त्यांचा गुढीपाडव्याला घातली होती तर त्या ड्रेसचा कलर पण गेला. आणि ह्या गाणगापूर, गाणगापूरला ह्या बांगड्यांना पन्नास पन्नास रुपयाला भेटतात गाणगापूरमध्ये. ह्या बांगड्या अशा मी खूप घेतल्या होत्या. Black, yellow, red, maroon, maroon कलरच्या सगळ्या खराब होऊन गेल्या. स्काय कलरच्या तर तिथंच फुटून गेल्या होत्या. स्काय कलरच्या दोन तीन, हां एकच राहिले बघा दाखवा हो का. ह्या अशा घेतल्या तर ह्या चुडाच सगळा फुटला होता माझ्याकडून घेतल्यानंतर. ब्लॅक, ब्लॅक कलरचा ड्रेस पण नाही आहे माझ्याकडं. साड्या असतील पण एवढ्या काय भारीत नाही. ब्लॅक, येलो आणि पिंक अशा तीन शेड. ह्या अशा अँटिक टाईप ह्या घातल्यात मला वाटतं. परत ह्या बहिणीच्या बांगड्या, ह्या माझ्या नाही आहेत, पण मी तिच्या बांगड्या घेऊन आले. मला आता हातात बसत नाही, तिच्या तिला देऊन टाकणार नाही. मला अशा साडीवर घालायला खूप आवडतात ह्या बँगल्स, छान वाटतात. आता सगळं महागलं, आता काही स्वस्त राहिलं नाही आहे घ्यायला. आणि ह्या अशा मल्टी कलरच्या, मल्टी कलरच्या मी घेतल्या होत्या टेंभुर्णीलाच फेस्टिवलला, बहिणीकडे गेले होते, चुलत बहिणीकडे, त्या मरून कलरच्या. ह्या अशा वीस वीस रुपयाला आल्या होत्या नवरात्रीमध्येच, मला वाटतं वीस वीस रुपयाला होत्या, तर ह्या घेतल्या होत्या. ह्या पण घातल्या नाही, ह्या पण यूज करून टाकणार आहेत, वापरून टाकायचं, कशाला ठेवू सांभाळून. ह्या अशा ऑरेंज वगैरे ह्या अशा आहेत ना, अशा स्टोनच्या माझ्या घरशेजारीच पार्लर आहे, तिथं असतात. तिथं मी सहा सहा घेतलेल्या होत्या साडीच्या मॅचिंगच्या हिशोबाने, दोनच राहिले. ऑरेंज कलरच्या दोन साड्या आहेत माझ्याकडे छान अशा.
ह्या अशा प्लेन. एवढं आहे बांगडीचं कलेक्शन. आता असं भरणीमध्ये भरून टाकले बघा. बघा अशा पूर्ण भरणीमध्ये भरून टाकलेत ह्या बांगड्या. आता याचं झाकण लावून टाकते आणि ठेवून देते आत कपाटामध्ये. तर बघा आता शेवटी असं सेट केलं आहे सगळं नटाफटायचं सामान. हे हे तर सगळं चारूच यूज करणार आहे, मी काय करू शकत नाही. हे घालायला तर आवडतं पण कसं वेअर करू ते काय समजत नाही. तिकडं बांगडे ठेवले, यामध्ये कानातले आणि गळ्यातले मंगळसूत्र आहेत, ह्यामध्ये सगळे क्लच आहेत आणि ह्यामध्ये गळ्यातले सेट वगैरे आहेत, ते चारूच यूज करेल, मी काय करू शकत नाही. आणि असे ड्रेस वगैरे लावले आहेत आणि इकडे बघा अशा साड्या वगैरे लावलेत. आणि इथं म्हणजे एक एक दोन दोन वेळाच वापरलेले ड्रेस आहेत ह्या कप्प्यामध्ये. तर आता ते काय तिथं पडलं आहे ढीग, तो सगळा ढीग गोळा करणार आहे. <laughs> ते तिथं पण पडला तो सगळा ढीग गोळा करणार आहे आणि इथं मी लावून टाकणार आहे आता छान असा. झाली बऱ्यापैकी जागा, पण व्यवस्थित ठेवल्यावर होईल. आणि या कप्प्यामध्ये ठेवलेले एवढे पण ड्रेस, यातला एकही ड्रेस मी एकदाही घातलेला नाही आहे. या कप्प्यामधले सगळे फक्त आणि फक्त हा टी शर्ट घातलेला आहे आणि हा अंशूच्या बड्डेला घातलेला लाँग ड्रेस आहे. आणि बाकी यामध्ये आहेत, यामध्ये आहेत म्हणजे इकडं साईडला काढून ठेवले, इकडच्या कपाटात ते तिकडे ते घातलेले ते एक एक दोन दोन वेळा. आणि डेली यूजमध्ये तर मी गाऊन वगैरेच घालत असते.